नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहे दिवेआगर आणि जस्ट आत्ता आपण पोचतोय बघा रूप नारायण मंदिरच्या इथं. तर जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही रूपनारायण मंदिर. हे बघा, पुरातन काळातील मंदिर आहे हे.
रुपनारायण मंदिर हे महाराष्ट्राच्या समुद्रकिनारी असणाऱ्या दिवेआगर या गावातील पुरातन काळातील मंदिर आहे. रुपनारायण मंदिर हे महाराष्ट्राच्या kokan प्रदेशात दिवेआगर समुद्रकिनाऱ्याजवळ आहे. हे अतिशय जुने मंदिर आहे, जे तेराव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधले गेले आणि राज्य केले. जुने मंदिर भग्न अवस्थेत आहे आणि त्याच्या जागी एक नवीन मंदिर बांधले आहे, जे चिरा या दगडापासून बनलेले आहे, जे कोकणातील रत्नागिरी, रायगड भागात मोठ्या प्रमाणात वापरले जाते. मंदिर अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या बाजूला दगडी पायरी असलेली विहीर सुद्धा आहे, जी राज राजस्थानी सृष्टीप्रमाणे दिसते. मंदिर परिसर लहान आहे, पण घनदाट झाडे आणि समुद्राच्या मधोमध अतिशय सुंदर ठिकाणी आहे. तसेच मंदिराच्या संकुलात दोन मोठी मंदिरे, एक जुने भग्न मंदिर, एक पायरी विहीर आणि दिवे लावण्यासाठी एक खांब आहे. मंदिरात विष्णूची देवता आहे. ही मूर्ती काळ्या संगमरवरी किंवा काळ्या संगमरवरी खडकात कोरलेली आहे. सुंदर नक्षीकाम केलेल्या खडकात विष्णूने कमळ, चक्र, शस्त्र आणि दशावतार असलेले कवच धारण केले आहे. रुपनारायण मंदिर आणि सुवर्ण गणेश मंदिर हे एकमेकांच्या जवळ आहेत. ही सुंदर मूर्ती पोर्तुगाजकडून चोरली जाणार होती. तिथे दिवेआगरच्या स्थानिकांनी संघर्ष केला आणि मूर्तीवर यशस्वीपणे पुन्हा दावा केला असे म्हटले जाते. मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही दिवेआगर येथे येऊन तुम्ही पाहू शकता. जवळ सुवर्ण गणेश मंदिर पण आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.